shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात अमावास्या तिथीला खूप महत्त्व आहे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी अमावास्या तिथी देखील विशेष मानली जाते. यंदा वर्षातील पहिली शनि अमावास्या शनिवारी म्हणजेच एकोणतीस मार्चला येत आहे. या यावेळी सूर्यग्रहण अमावास्या तिथीला होत असून हा दिवस शनिवार आहे. शनिवारी येणाऱ्या अमावास्येला शनि अमावास्या किंवा शनैश्चरी अमावास्या म्हणतात. ही शनैश्चरी अमावास्या ही दोन हजार पंचवीस सालची पहिली अमावास्या आहे. या तिथीला शनिदेवाची पूजा केल्याने शनिदोष, साडेसाती, धैयाचे अशुभ प्रभाव कमी होतात आणि शनिदेवाच्या आशीर्वादाने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. स्कंद, पद्म आणि इतर अनेक पुराणानुसार फाल्गुन महिन्यात येणाऱ्या शनी अमावास्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पिंडदान आणि तर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात. शनिदेव आणि महादेवांची पूजा करून शनी अमावास्येच्या दिवशी दान केल्याने अनेक यज्ञाच्या बरोबरीचे पुण्य प्राप्त होते. तसेच या तिथीला तर्पण आणि श्राद्ध केल्याने पितर प्रसन्न होतात आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. तसेच शनी अमावास्येच्या दिवशी शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी काळे तीळ, मोहरीचे तेल, उडीद डाळ इत्यादी शनीशी संबंधित वस्तू दान करणे आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. अमावास्या तिथीला आपल्या पितरांसोबत माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच या दिवशी काही प्रभावी उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये सुद्धा मदतही मिळत असते. आणि म्हणूनच शनी अमावास्येच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण करा सर्वात प्रभावी कुत्र्याची सेवा. आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. शनी अमावास्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर पवित्र नदी किंवा तलावावर स्नान करावे. आता हे शक्य नसेल तर घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करावे. स्नान आणि ध्यान केल्यानंतर व्रताचा संकल्प करावा. देवघरात दिवा लावावा आणि सूर्यदेवाला जल अर्पण करावे. या दिवशी सकाळी लवकर शनी मंदिरात जाऊन स्वच्छता करावी.
तसेच विधिवत पूजा करा आणि मोहरीच्या तेलात काळे तीळ मिसळून शनिदेवांवर अभिषेक करा. पितृदोषासंबंधित कार्य करा आणि त्यांच्यासाठी तर्पण करा आणि पितरांच्या नावाने दान करा. या दिवशी शनिदेवाला निळी फुलं अर्पण करा आणि शनी चालिसा किंवा शनी स्तोत्राचे पठण करा. शनी अमावास्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. तसेच शनी मंत्राचा जप करावा. ओम श शनैश्चराय नमः, ओम श्री ह्रीं क्लीं श्री शनैश्चराय नमः, ओम प्रा प्री प्रो सह शनैश्चराय नमः. या मंत्राचा पाच, सात, अकरा किंवा एकवीस वेळा आपल्याला जप हा करायचा आणि शनी आरती आपल्याला करून घ्यायची आहे. या रीतीने आपल्याला पूजा आणि सेवाही करून घ्यायची आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळे त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात. यालाच आपण पितृदोष म्हणतात. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष असतात. त्यापैकी एक म्हणजे पितृदोष. ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या त्यांच्या जीवनात निर्माण होतात. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीत कमतरता, सर्व सुखसोयी असूनही मनातील असंतोष इत्यादी अडचणी येतात. तसेच आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा अनेक प्रकारची समस्या ह्या निर्माण होत असतात. जसं ते अचानक आजारी पडतात, हट्टीपणा करतात, चिडचिड करतात, केलेला अभ्यास त्यांना लक्षात राहत नाही की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही, मुलांचे विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या ह्या येत असतात. आणि जर अशा प्रकारच्या समस्या तुमच्या जीवनामध्ये सुद्धा उद्भवत असतील तर आवर्जून तुम्हाला ही प्रभावी सेवा जी आहे ती करायची आहे. शनी अमावास्येच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही तुम्ही सेवा करू शकता. कारण असं म्हटलं जातं की अमावास्येच्या दिवशी आपले पितृ मृत्यूलोकातून या भूतलावर येतात. ते कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणते सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून शनी अमावास्येच्या दिवशी कुत्र्याची ही सेवा करायची. ही सेवा केल्यामुळे आपले पितृ आपल्यावर प्रसन्न होतील आणि ते आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देणार आहेत. कुत्रा हे कालभैरवांची स्वारी आहे. तसेच कालभैरव हे महादेवांची पाचवे उग्र स्वरूप आहेत आणि अमावास्या तिथीला आवर्जून आपण महादेवांची पूजा आणि सेवाही करत असतो. तसेच ज्या घरामध्ये कुत्रा पाळला जातो, त्याची सेवा केली जाते, त्या घरामध्ये कधीही वास्तुदोष निर्माण होत नाही, ग्रहदोष निर्माण होत नाही. तसेच त्या घरातल्या सदस्यांवर कधीही अकाल मृत्यूचं भयसुद्धा राहत नाही.
ज्योतिषशास्त्रात महान मानल्या गेलेल्या लाल ग्रंथानुसार लाल किंवा पांढरा कुत्रा पाळल्याने संतती सुख मिळते, तसेच संततीच्या आरोग्यासाठी सुद्धा फायदेशीर ठरते. ज्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असते त्या घरामध्ये काळा कुत्रा पाळण्याचा सल्ला दिला जातो. काळ्या रंगाच्या कुत्र्यावर केतू आणि शनीचा प्रभाव असतो, त्यामुळे काळा कुत्रा पाळल्याने आणि त्याची सेवा केल्याने आपल्यावर शनिदेव प्रसन्न होतात. तसेच कुत्र्याला भाकरी खायला दिल्यामुळे शनी, राहू, केतू यांच्या क्रोधापासून बचाव होतो. तसेच काळा कुत्रा घरात ठेवल्याने आर्थिक अडचणी सुद्धा दूर होतात, तसेच सर्व प्रकारचे रोगही दूर होतात असे शास्त्रात सांगितले आहे. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून कुत्र्याची सेवाही करायची. तर आपल्याला काय करायचं, एक छानशी चपाती तयार करायची आहे. आपल्याला कणिक मळायचं, मळताना त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदही टाकायची. हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आता या कणकेपासून आपल्याला एक छानशी चपातीही तयार करून घ्यायची आणि त्या चपातीवर आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल जे आहे ते लावायचं. मोहरीचं तेल लावल्यामुळे आपलं दुर्भाग्यसुद्धा सौभाग्यामध्ये बदलतं. आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता या चपातीवर आपल्याला थोडेसे काळे तीळ सुद्धा ठेवायचे आहेत, कारण शनी अमावास्येच्या दिवशी तिळांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तिळांची उत्पत्ती श्री हरिविष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहे. तसेच काळे तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. आणि जेव्हा पण आपण काळे तिळांपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच आपल्याला एक छोटासा तुकडा जो आहे गुळाचा सुद्धा त्या चपातीवर ठेवायचा आहे, कारण गुळाचा कडा ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा हा निर्माण होत असतो. अशी ही भाकरी किंवा चपाती आपल्याला घेऊन जायचं आहे काळ्या कुत्र्याजवळ. आता तुम्हाला काळ्या क-, रंगाचा कुत्रा भेटला, पांढऱ्या रंगाचा कुत्रा भेटला किंवा अगदी तपकिरी रंगाचा कुत्रा भेटला तर आवर्जून त्यांना खायला द्या. पण नाही भेटले ह्या रंगाचे कुत्रे तर ज्या पण रंगाचा कुत्रा तुम्हाला भेटेल त्याला तुम्हाला ही चपाती जी आहे ती खायला द्यायची आहे. आणि जेव्हा आपण ही चपाती खायला देणार तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. तसेच कुत्र्याला जेव्हा आपण भाकरी खायला देणार आहे तेव्हा आवर्जून आपल्याला अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. आता तुम्ही बाहेर गेल्यात, वाटेत तुम्हाला कुत्रा भेटला पण तुमच्याकडे चपाती नाही, मग काय करायचं? मग तुम्ही एखादा बिस्किटचा पुडा विकत घ्या आणि तो कुत्र्याला खायला द्या. अशा रीतीने आपल्याला आवर्जून शनी अमावास्येच्या दिवशी कुत्र्याची सेवा ही करायची. ही सेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होतेच होते, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.